रत्नागिरी जिल्ह्यासह कोकणात गेल्या चार दिवसात पडत असलेल्या अवकाळी पावसानं भात शेतीचं मोठं नुकसान केलंय. अनेक भागात कापून ठेवलेली भात शेती पावसानं भिजली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या हाताशी आलेलं पीक वाया गेलंय. शेतकऱ्यांनी भात कापणीला सुरुवात केली होती, मात्र अवेळी पावसानं शेतकऱ्यांच्या पिकाची नासाडी केली आहे. त्यामुळे कोकणातील शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय. यंदा मे महिन्यात पावसाचं आगमन झालं आणि यामुळेच भात लागवडीचं चक्र बदललं. जून महिन्यात भात लागवड शेतकऱ्यांनी केली. जून महिन्यातही पावसाचा जोर होता. त्यानंतर जुलै महिन्यात पावसाची ये-जा सुरू झाली. ऑगस्टमध्ये पुन्हा पावसाचा जोर वाढला होता. सप्टेंबरच्या पूर्वार्धात पाऊस कमी पडला, मात्र शेवटच्या आठवड्यात पावसानं पुन्हा सुरुवात केली. हाच प्रकार आता ऑक्टोबर महिन्यातही पाहायला मिळतोय. आता कुठे भात कापणीला सुरुवात झाली असतानाच अवकाळी पावसाचं गेल्या चार दिवसांपासून आगमन झालंय. झालेल्या या नुकसानीबद्दल सोमेश्वर येथील शेतकऱ्यांनी आपल्या व्यथा मांडल्या.
माझं दीपक अंकुश नागवेकर नाव. मी आता माझं पासष्ट वय आहे, पण ह्या एवढ्या वर्षात मी कधी पाहिलं नाही हा निसर्ग असा आला आहे. हे वादळी पावसामुळे शेतीचं इतका नुकसान झालं आहे. काय करायचं, कसं जगायचं हे मोठं प्रश्न पडला शेतकऱ्यांना. याच्या पुढे काय होईल? कुठच्या पिकावर सुद्धा हा असाच निसर्ग पडला, काय कसा जीवन शेतकरी सेवन कसा जगवणार?
माझं नाव सागर बंडू नागवेकर. आता ह्या अवकाळी पावसामुळे या शेतीची काय अवस्था झाली आहे बघा. हा आता अवकाळी पाऊस चालू झाल्यामुळे शेतीचं हे भात नुकसान झालंच आहे, गवत नुकसान झालंच, सर्व गोष्टी आता ह्या गवतामुळे पुढे आमचे गुरांचे सुद्धा वांदे होणार आहेत. आणि आता ह्या अवकाळी पावसामुळे पुढे एवढी परिस्थिती बेकार होईल की आंबा, काजू हे सुद्धा लेट पीक येणार आणि ह्या आंब्यासाठी सुद्धा गवत उपयोगी होते. ते आता आंब्यात आला तर करायचं काय? आणि हे पुढे याची लवकर ह्या अवकाळी आम्ही आपले नोकरी धंदे सोडून शेतीकडे वळलो, पण ह्या अवकाळी पावसामुळे काहीच उपयोग होत नाही. याची लवकरात लवकर काहीतरी दखल घेण्यात यावी.
कोकणात अवकाळी पावसामुळे नुकसान होतं, मात्र त्याची चर्चा जास्त होत नाही. परंतु शासनानं आता या नुकसानीची दखल घ्यावी आणि भरपाई द्यावी अशी मागणी होत आहे. प्रहार डिजिटलसाठी अनघा निकम मगदूम, रत्नागिरी.